बॉल रहता है मेडिटेशन के लिए,
ओ हम्म.
ये ऐसा बजेगा.
किती सुंदर आहे. कितीला आहे हे? ताजमहलमध्ये ग्लासेस बनवलेले आहेत.
ऑल मॉन्यूमेंट्स आहे. ताजमहल आहे, गेटवे आहे, इंडियन गेट आहे, चार मीनार आहे.
वाव. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी कोलाबा कॉजवे फिरते आणि कोलाबा कॉजवे फिरत असताना ना मला एक तोहफा हँडीक्राफ्ट नावाचं दुकान सापडलंय आणि तिथे खूप असं सुंदर सुंदर अँटिक पीसेस मला दिसले. खूप छान छान अँटिक पीसेस आहेत. म्हटलं घर सजवायच्या वस्तू तुम्हालाही खूप आवडत असतात आणि ते व्हिडिओही तुम्ही खूप प्रेम देता त्या व्हिडिओलाही. सो म्हटलं की आपण आज तसाच एक व्हिडिओ बनवूया आणि तो तुम्हाला आपण सगळं त्यामधून त्या माध्यमातून छान छान अँटिक पीसेस दाखवूया. आतमध्ये जाऊयात आणि आपण त्यांचे अँटिक पीसेस बघूयात. पण त्याआधी तुम्हाला जर या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे कोलाबा कॉजवेला आणि शॉप नंबर सेवन असा या शॉपचा आहे नंबर. आणि माझ्या राईट साईडला ॲक्सिस आहे आणि ॲक्सिसच्या अगदी लेफ्ट लेफ्ट हँड साईडला हे तोहफा हँडीक्राफ्ट नावाचं दुकान आहे. आपण जाऊयात आतमध्ये आणि त्यांच्याकडचे छान छान अँटिक पीसेस पाहूयात. चला तर आता या शॉपचे ओनर आहेत माझ्यासोबत सुलेमान, आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नाही.
खूप छान असे अँटिक पीसेस मला दिसतात इथे आणि भरपूर साऱ्या मूर्ती सुद्धा आहेत आणि अँटिक पीसेस सुद्धा खूप छान छान आहेत. बॅग आहेत, कप आहेत, याच्याबरोबर भरपूर गोष्टी आहेत. सो इकडची कोलाबा कॉजवेची ही स्पेशालिटीज ही असते की इकडे प्रत्येकजण आपल्या आपल्यासाठी काही ना काहीतरी घेऊन जात असतो. जसं की मी म्हणाले तसं की बरे बरेच लोक इथे देशभरातून येतात shopping साठी आणि shopping साठीच हे मार्केट खूप फेमस आहे. आणि shopping साठी आलेला प्रत्येक माणूस भा भारतातून आलेले लोक किंवा विदेशातून आलेले लोक जे असतात ते इकडनं काहीतरी वस्तू घेऊन जातात एखादी आठवण म्हणून. सो इकडच्याच त्याच गोष्टी आहेत ज्या इथे आठवणी आठवणीतल्या गोष्टी असतात जे लोक घेऊन जातात. सो बऱ्याच अशा अँटिक पीसेस आहेत. काय काय आहे तुमच्याकडे आणि काय काय प्राइस रेंज पासून स्टार्ट होतं?
brass ची मूर्ती आहे, starting one twenty onwards.
Okay, wow,
ही गणेश आहे, वन ट्वेंटी ऑनवर्ड्स, प्युअर brass चे आहे.
हो मस्त आहे.
वो अँटिक फिनिशमध्ये आहे और लाइफ टाइम तक रखो, खराब नहीं होने वाला है.
एकशे वीस रुपये. हम्म नहीं होने वाला है.
नहीं.
ओके, और क्या क्या है आपके पास?
और brass आएगा, फिर मेडिटेशन के लिए बॉल चाहिए, आज का बहुत फेमस है.
हम्म
और ये ड्रम आएगा, ये जो बॉल रहता है मेडिटेशन के लिए,
दाखवा. ओ हम्म काय प्राइस आहे याची?
डिफरेंट साइज है, सिक्स फिफ्टी.
वाव. आणि हे काय आहे?
ये ड्रम है, ये ऐसा बजेगा.
किती सुंदर आहे. कितीला आहे हे?
ये one thousand five hundred five hundred हाँ,
One thousand five hundred. One thousand five hundred.
five hundred हाँ. और ये ये सब जो भी है mostly ninety percent made in India ही है.
किती मस्त आहे. सगळं इंडियामध्ये भरलेलं आहे.
हाँ, इंडियामध्ये आहे.
वा.
खाली फाईव्ह टेन फाईव्ह पर्सेंट अशी प्लास्टिकमध्ये ती चायनाची आहे, मग ninety five percent ninety percent Indian आहे, made in India.
Okay. So आणि इथे पण आपण बघू शकतो, जर तुम्हाला बैलगाडी हवी असेल ना तर ती सुद्धा इथे तुम्हाला मिळते.
Bullock cart आहे.
याची काय प्राइस रेंज आहे?
हे one thousand two hundred.
Wow.
Handmade bike, हे बाईक के टूल्स मध्ये बनले.
बाईक पण. आणि ही हँडमेड आहे?
हाँ, हैंडमेड है.
ओके, वाव, किती
तो जो भी बाइक के टूल्स रहते हैं, जैसे चेन, कार्बोरेटर पाइप, सबको डिसमेंटल करके उसको असेंबल किया हुआ है.
हम्म. काय प्राइस आहे याची दादा?
ये नाइन फिफ्टी.
साडे नऊशे रुपये फक्त.
हाँ,
वाव. आणि ही ऑटो रिक्षा?
ये सेवन फिफ्टी की है.
साडेसातशे रुपयाला तुम्हाला ही ऑटो रिक्षा मिळणार आहे. वाव, किती सुंदर आपण बघू शकतो.
विंटेज कार
ही कितीला आहे?
is eight hundred.
Wow. आणि स्वस्त मस्त दरात आहे, अगदी महागडं नाहीये तुमचं दुकान, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतं.
हाँ,
जर तुम्हाला ही
एरोप्लेन आहे, शिवाजी महाराजचा कॅनल
वाव, आपण ही बैलगाडी पण बघू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
कॅनल आहे आणि रॉकिंग चेअर गणेश आहे.
ओके. हे कितीला आहे?
हे सिक्स फिफ्टी.
तोफ ना? याला तोफ म्हणतात.
हाँ, तो तो Six fifty.
तोफची काय किंमत आहे या? Six fifty. आणि जर तुम्हाला गणपती बाप्पा छान आराम करताना हवे असतील तर ते सुद्धा आहे तिथे.
हाँ, ये one thousand two hundred
काय प्राइस रेंज आहे? One thousand one thousand two hundred.
two hundred
Wow. आणि हे जर असं तुम्हाला दिवे हवे असतील, सो खूप सुंदर आहे हा. काय प्राइस आहे ह्याची?
four fifty.
साडेचारशे रुपये. कोणाला तरी गिफ्ट म्हणून द्यायला सुद्धा भरपूर सुंदर सुंदर गोष्टी यांच्याकडे आहेत.
हाँ,
जर गरुड हवं असेल तर ते आहे. सो असं काही प्लास्टिक्स मध्ये खेळणी हवी असेल तर ते सुद्धा आहेत.
प्लास्टिकमध्ये
निरांचन धूप आरती आहे. आणि हे काय आहे?
ब्रासचे एरोप्लेन आहे.
हेलिकॉप्टर आहे का?
हाँ, एरोप्लेन आहे.
एरोप्लेन आहे. ओके, वाव, खूप सुंदर आहे. कितीला आहे हे?
हे वन थाउजंड सिक्स हंड्रेड.
किती सुंदर आहे. वन थाउजंड.
हां, सिक्स हंड्रेड आणि प्युअर brass आहे.
वाव. आणि प्युअर brass आणि मस्त असं हे पण आहे, दणकट आहे. हे काय आहे?
हे अलादीन लॅम्प, ऑइल लॅम्प.
हम्म हम्म
तुम्ही ऑइल डालो, कॉटन डालो, लाइटिंग करो.
हम्म किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
Two fifty.
अडीचशे रुपये. खूप सुंदर. आणि याचबरोबर आपण इथे बघितलं तर सगळ्या मूर्त्या दिसत आहेत बाप दे, देवांच्या. सो सगळ्या brass मधल्या आहेत ना? आणि
हां, ही brass आहे, ही मेटल आहे, ही फायबरचे आहे, ही मेटल आहे,
मेटल आहे का? आपण एक हत्ती बघूयात का? मला दाखवता एक हत्ती. आणि ते मोर वगैरे सुद्धा मला दाखवा. सो हे राजस्थान स्पेशालिटी आहे ही राजस्थानची.
ही मेटलचे आहे. हां हां व्हाईट मेटलमध्ये मीना वर्क केले आहे.
किती रुपये हा?
Four fifty.
साडेचारशे रुपये. आणि ह्याच्यामध्ये छोटे पण आहेत ना, ते कितीला आहेत?
हां, छोटे में आहे वन ट्वेंटी.
वाव.
पेपरवर पाहिजे तर टू फिफ्टी.
हे कितीला आहे?
Two fifty.
Wow. आणि हे
हे वन ट्वेंटी.
एकशे वीस रुपये. वा. हा कितीला आहे मोर?
टू ट्वेंटी. हां, दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये.
हे मी दोनशे वीस मेटल आहे.
ही शिप वगैरे पण दाख-, शिप पण दाखवा ना.
सो भरपूर असं सुंदर सुंदर आहे. आपण शिप बघितले ना, तर शिप पण खूप सुंदर आहे. त्याच्याबरोबर हे माझ्या ह्या लेफ्ट हँड साईडला सुद्धा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. हे सगळं लाकडामध्ये आहे का?
हा, लाकडामध्ये.
आणि हे तुम्हाला ताजमहलमध्ये ग्लासेस बनवलेले आहेत.
ऑल मॉन्युमेंट्स आहे. ताजमहल आहे, गेटवे आहे, इंडियन गेट आहे, चार मिनार आहे.
वाव. सो असं पूर्ण राऊंड आहे, दिल्ली अख्खी याच्यावर.
शॉर्ट ग्लास आहे.
ओके, सो तुम्हाला असे ग्लासेस मिळणार आहेत. आणि ह्याची काय किंमत आहे?
Two fifty.
हे तुम्ही जर अ, कोणाला गिफ्ट देऊ इच्छिता तर तुम्ही देऊ शकता. सो तुमचे कोणी फ्रेंड बाहेर राहणारे असतील आणि तुम्हाला त्यांना इंडियात इंडियातून गिफ्ट द्यायचं असेल तर हे देण्यासाठी खूप छान छान ऑप्शन आहेत. त्याचबरोबर ना इथे खूप छान छान ऑप्शन्स आहेत, ते म्हणजे हो, ते दाखवा ना जरा.
कोस्टर्स आहे, मार्बल कोस्टर्स.
हो, कितीला आहेत ते?
Six fifty.
Six fifty. वा
हां, सिक्स पीसचा सेट आहे, मार्बलचा आहे.
वाव, मस्त आहे. सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी आपण गिफ्ट म्हणून कोणाला तरी देऊ शकतो. छान छान गोष्टी आहेत इथे. आणि ते लाईट लॅम्प आहेत का? हे लॅम्प आहेत,
कॅन्डल लॅम्प आहे.
Candle lamp. Okay, काय प्राइस आहे याची?
Four fifty.
Wow, four fifty.
मग पाहिजे तर मुंबईच्या.
कितीला आहे हा?
Two hundred rupees.
दोनशे रुपये. वा. सो याचबरोबर इथे अनेक गोष्टी आहेत ज्या मूर्तीज आहेत, मूर्ती आहेत आणि brass च्या मूर्ती आहेत.
brass च्या मूर्ती.
त्याचबरोबर अ, माझ्या लेफ्ट हँड साईडला बघितलं तर खूप सुंदर सुंदर बॅगचं कलेक्शन सुद्धा यांच्याकडे मला दिसतंय. छान छान बॅग्स आहेत. आणि बॅगची काय प्राइस रेंज आहे, स्टार्टिंग प्राइस रेंज?
हे वन फिफ्टी ऑनवर्ड्स आहे. One fifty, two fifty, four hundred, three fifty.
Wow. So अशा आपण बॅग बघूयात. ही कितीला बॅग आहे?
हे फोर फिफ्टी.
साडेचारशे रुपये. आणि हा हँगिंगवाला बॅग ही कितीला आहे?
हे थ्री फिफ्टी.
साडेतीनशे रुपये. वा. आणि या सगळ्या, ही पण सुंदर बॅग आहे, Three fifty.
थ्री फिफ्टी.
So अशा थ्री फिफ्टी पण आहेत. आणि मला सगळ्यात इकडची ही बॅग खूप आवडली होती. या बॅग आहेत त्या मला खूप आवडलं होतं. आणि ह्या बॅगची काय प्राइस आहे?
थ्री फिफ्टीची आहे.
थ्री फिफ्टीची आहे का? वाव. आणि अ, याला काय म्हणतात?
Dream catcher, dream catcher, dream catcher catcher.
Dream catcher. Dream catcher आहेत आहे. आणि ह्याचं काय प्राइस रेंज आहे?
ये वन ट्वेंटी ऑनवर्ड्स है और सबसे बड़ा है वो थ्री फिफ्टी है.
थ्री फिफ्टीला. आणि जर तुम्हाला खाली असे फ्रीज मॅग्नेट हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत. सो तुम्ही अ, मुंबईत आला असाल आणि मुंबईतून तुम्हाला असलं काहीतरी फ्रीज मॅग्नेट घेऊन जायचे असेल आठवण म्हणून, तर ह्या सुद्धा तुम्हाला गोष्टी खूप सुंदर सुंदर मिळणार आहेत. खूप छान आहे हे शिप, शिपचं आपण फ्रीज मॅग्नेट बघूया, किती छान आहे, खूप सुंदर आहे. आणि आपला फ्लॅग सुद्धा आहे त्याच्यावर इंडियाचा. सो खूप सुंदर आहे. याची काय प्राइस रेंज आहे?
Eighty rupees.
ऐंशी रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. सो अशा बऱ्याच गोष्टी या दुकानात मिळतात. खूप सगळ्या अँटिक पीसेसचं खूप सुंदर असं दुकान आहे. आणि मुळात प्राइस रेंजच्या बाबतीत म्हणाल तर खूप स्वस्त आणि मस्त दुकान आहे आणि सुंदर आहे. मुळात तुम्हाला सगळे अँटिक पीस इथे मिळतील आणि स्वस्त मस्त दरात मिळतील.
कारण की अ, कोलाबा कॉजवे म्हटलं ना की थोडंसं महागडं आपला दृष्टिकोन असतो, पण ह्या दुकानात मला खरंच प्राइस रेंजच्या बाब मनाने खूप स्वस्त दरात मस्त अशा गोष्टी दिसल्या. तर नक्की या आणि व्हिजिट करा आणि हो, आणि नक्की shopping सुद्धा करा या दुकानात आलात की. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.